मागचा सीझन वाजवलाय,
bigg boss म्हणजे धमाका, मजा मस्ती आणि घरातलं राजकारण. बिग बॉस मराठीचे 5 सीझन यशस्वीरित्या पार पडल्यानंतर आता 6व्या सीझनची धमाल पाहायला मिळणार आहे. नुकतीच याची धमाकेदार अशी प्रेस कॉन्फरन्स मुंबईत पार पडली. यावेळी बिग बॉसचा होस्ट riteishdeshmukh आणि बिग बॉसची माजी स्पर्धक janhavikillekar यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. तर रितेशनं यावेळी माध्यमांशी खास संवाद सुद्धा साधला.
उन्हाळा संपला की ज्या आतुरतेने आपण पावसाची वाट बघत असतो, त्याच आतुरतेने आपण सगळेजण बिग बॉसच्या नवीन नवीन सीझनची सुद्धा वाट बघत असतो. म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, कलाकारांपासून ते पत्रकारांपर्यंत सगळेच मराठी बिग बॉसची वाट बघत असतात. म्हणजे मला असं सांगायला आवडेल की तुम्ही पत्रकार तर महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे ते राजकारण सोडून तर आपण सगळे बिग बॉसच्या घरात काय राजकारण सुरू असणार आहे याची चर्चा जास्त असते, नाही का? आमच्या सीझनला तर आम्ही आमचे नवीन नवीन खेळ खेळत राहिलो, पण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आम्हा सगळ्यांना पोहोचवलं ते तुम्ही सगळ्यांनी, आणि तेही अगदी गुलीगत पद्धतीने. So thank you so much. तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण की तुम्ही आहात म्हणून हे सगळं पॉसिबल आहे.
मागचा सीझन वाजवलाय, यंदाचा गाजवायचा आहे.
जोरदार टाळ्या वाजवा. सर, एकदम धमाकेदार आणि बहारदार एंट्री होती तुमची. आणि तेही दारात. रितेश सर.
नमस्कार. बिग बॉस सीझन 6 तर्फे मी तुम्हा सगळ्यांचे इथे स्वागत करतो. जान्हवी, परत एकदा बिग बॉसच्या स्टेजवर भेटून मला फार बरं वाटलं.
मलाही सर तुमचं खूप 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 स्वागत आहे.
Thank you.
बापरे, गेल्या वर्षी सर म्हणजे मी प्रत्यक्षात तुमचं प्रेमही अनुभवलंय, तुमचा रागही अनुभवलाय खूप जास्त. सो आजही ना सर सीझन संपलाय तरीही शनिवार रविवार आला की असं कधी कधी वाटतं की तुम्ही टीव्हीतून बाहेर याल आणि आता मला ओरडाल, कारण की कौतुकापेक्षा ओरडा जास्त आलाय.
अहो, त्यात माझा दोष नाही आहे. तुम्ही जे टीव्हीवर करणार तसंच मी वागणार ना. म्हणजे तुम्ही जर असं काही केलं असतं ज्याच्यामुळे मला ओरडावं लागलं नसतं तर मी तसा वागलो असतो.
हो सर, पण कौतुकही केलंय तुम्ही.
कौतुकही भरपूर केलं तुमचं.
येस सर, येस सर, खरंच मी खूप मिस करते आणि खरं तर मला आवडेल.
परत यायचं तुम्हाला?
<laughs> नाही नाही, मला खरंच आवडेल, कारण की bigg boss हा शो खूप मनापासून, म्हणजे मी खूप इमोशनल होते bigg boss हे नाव ऐकलं तिथं आणि मला खूप ते दिवस आठवतात, केलेल्या चुका आठवतात आणि तुमचं ओरडणं आठवतं. <laughs> मी खूप मिस करते सर ओव्हरऑल सगळंच सगळंच सगळंच. आणि ऍक्च्युली bigg boss हा शो तुम्ही मागच्या वर्षी होस्ट केला आणि खूप कमालीचा एक्सपिरियन्स होता आणि तेव्हाही खूप धक्के बसले आम्हालाही, कारण की माहीत नव्हतं, कारण की तुमचा हा स्वभाव जगात कोणीही बघितला नव्हता आणि तो जवळून.
माझा हा स्वभाव मी सुद्धा पाहिला नव्हता.
<laughs> अगदीच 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 सर, अगदी सर. आणि आता आपण भेटलोच आहोत तर एक सेल्फी घेऊया please.
Sure, of course.
Yes, mobile please. आणि सर एक अशी सेल्फी घेऊया आपण की ज्या सेल्फीमध्ये सगळे पत्रकार सुद्धा येणार आहेत. येस सर, तुम्हाला.
मलाच घ्यायचं.
हो सर.
लाईट्स.
ओके सर, यावर्षी म्हणजे माझ्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात सगळे पत्रकार सुद्धा उत्सुक असणार आहेत की यावर्षी नक्की नवीन काय असणार आहे, नवीन काय काय गोष्टी होणार आहेत. आणि तुम्ही नक्की या वर्षाचं, ऍक्च्युली हे बिग बॉसचं नवीन सीझन म्हणजे या वर्षातलं महाराष्ट्राला दिलं गेलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. खरं तर मनोरंजनाचं महाद्वार उघडणार आहे, महाराष्ट्राचं तुफान घराघरात येणार आहे. आणि खरं तर हे ऐकलं आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडलाय. तारीख समजले काय आहे, वेळ समजले काय आहे. आणि bigg boss marathi म्हणजे नेहमीच वेगळं पण असतं. अगदी घराच्या लुक पासून ते दिसणाऱ्या सगळ्या कंटेस्टंट पर्यंत सगळंच काय काय आपल्याला नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहे. सो घर तयार आहे आणि कंटेस्टंटही ठरलेच असतात. तर प्लीज सांगा ना सर, यावेळी कोण कोण असणार आहे बिग बॉसच्या?
नाही, खरं म्हणजे फार म्हणजे जवळपास सगळ्यांचा असं गैरसमज आहे की जे कंटेस्टंट येतात ते मला माहिती असतात कोण आहेत ते. तुम्ही जसं मला विचारता तसं मी बॅकस्टेज विचारतात कोण आहे, मला तरी सांगा, मला तरी सांगा. तरी पण मला असं वाटतं की ज्या दिवशी कंटेस्टंट घराच्या आत जाते त्या दिवशीच मला कळेल ते आहे.
तुम्हाला
पण मी पण अतिशय तुमच्यावरच उत्सुक आहे.
हे ओळखून घेण्यासाठी की आत घरात कोण कोण जाणार आहे, कारण ह्या वर्षीचं सीझन खरंच प्रचंड एक्साइटिंग असणार आहे. Bigg Boss Marathi आणि कलर्स ची जी क्रिएटिव्ह टीम आहे त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे. काहीतरी नक्कीच कुठल्याही लँग्वेजेसमध्ये बिग बॉसच्या ज्या भाषेत सीझन होतो जे घडलं नाही ते ह्या सीझनमध्ये घडणार आहे. जसं गेल्या वर्षी सुद्धा मला वाटतं की जेव्हा bigg boss सीझन चालू होता मराठी, त्यावेळेस माझे कितीतरी हिंदी भाषिक मित्र होते जे bigg boss पाहायचे आणि फिल्म इंडस्ट्रीमधले मित्र होते, ते मला फोन करायचे की बाबा एवढं इंटरेस्टिंग सिच्युएशन्समध्ये मराठी सीझन होतोय का, लोकांना कंटेस्टंट घेऊन जात आहेत, ते आपल्याला कसं इथं म्हणता येत नाही की दुसऱ्या सीझन पाहतात, दीपक बसलेले आहेत म्हणून. पण मला वाटतं की एक वेगळी ओळख मराठीने गेल्या वेळेस सोडली होती टीव्हीवरती, त्याच ओळखेला आपण आता अजून थोडं पुढे येऊन जातो.
Sir, Bigg Boss Marathi season 6चा त्या प्रोमोचा डायलॉग म्हणजेच गेल्या वर्षी गाजवलंय, या वर्षी वाजवणार, हा तुमचा डायलॉग सोशल मीडियावर तुफान गाजतोय. खूप साऱ्या रील्स होतात आणि प्रोमोलाही खूप छान प्रतिसाद मिळाला. सो मला असं विचारायचं की ह्या सीझनसाठी नक्की तुम्ही काय तयारी केली आणि इतकी मोठी जबाबदारी पेलताना नक्की काय भावना आहेत तुमच्या मनात?
मी जसं म्हणालो की मी अतिशय एक्सायटेड आहे bigg boss season 6 host करण्यासाठी. आणि गेला सीझन माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, मला खरंच भरपूर आवडला तो प्रवास, हा छान होता. तुम्ही कंटेस्टंट्स तुमच्यामुळे सगळ्यांमुळे, आणि I am hoping की ह्या वेळेस सुद्धा एक्सायटिंग कंटेस्टंट येतील, एक्सायटिंग गोष्टी घडतील.
हो सर.
तयारी तशी मी काहीच केलेली नाही आहे, जसं गेल्या वेळेस आलो तसंच मी येणार आहे. आणि काय की मी रिॲक्टिव्ह पर्सनॅलिटी आहे. बिग बॉसचा जो होस्ट असतो, जे आठवडाभर घडलंय त्याच्यावरती तो रिॲक्ट करणार आहे. जोपर्यंत ते ॲक्शन्स घडणार नाहीत तोपर्यंत होस्ट काहीच रिॲक्ट करू शकत नाही. म्हणून तयारी तशी काहीच नाही.
हो सर.
मला वाटतं की एक्सायटिंग शो होणार आहे आणि त्याच्यात मी पण एक प्रेक्षकच आहे. Bigg Boss होस्ट सुद्धा एक प्रेक्षकच असतो आणि आम्ही पण तुमच्यासारखेच टीव्ही पाहतो, शोज पाहतो. नंतर मला फक्त एवढी संधी मिळते की मी त्यांच्यावर पर्सनली रिॲक्ट करू शकतो.
Yes sir. आणि तुम्हाला काय वाटतंय, जे स्पर्धक येणार आहेत त्यांच्या स्ट्रॅटेजीमध्ये काय फरक असेल? म्हणजे आम्ही जसा गेम खेळलो तसंच ते खेळतील का? काय वाटतंय तुम्हाला?
नाही, कसं आहे ना की स्पर्धक हा विचार करतात की गेल्या सीझनमध्ये काय चाललंय, काय होणार आहे, किंवा कुठल्या गोष्टी केल्यामुळे त्यांना ओरडा मिळाला किंवा कुठल्या गोष्टी केल्यामुळे पब्लिकचा सपोर्ट मिळाला, त्या सगळ्या गोष्टीचा विचार ते करून येतात. पण त्याच्यापेक्षा जास्त हुशार आमची क्रिएटिव्ह टीम आहे.
तुम्ही जो जो विचार करून येणार आहात त्याच्यावरती कसं त्यांना, म्हणजे कसं आहे की नेले पे नेला ज्याला म्हणतो तसं ते विचार आमची क्रिएटिव्हिटी पण करत आहे.
Yes sir. तुम्ही हेही म्हणाल की चकवा देणार.
चकवा नक्कीच देणार.
येस,
आणि प्रत्येक स्टेपला, प्रत्येक एपिसोडला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन घडणार आहे. जसं ह्या स्टेजवरती तुम्ही पाहताच की एवढी दारं आहेत, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त दारं घरी असणार आहेत. प्रत्येक दारापाठीमागं काहीतरी गोष्ट घडेल आणि ती गोष्ट तुम्हाला जेव्हा तुम्ही शोमध्ये याल त्यावेळेसच ती कळेल.
नक्कीच. म्हणजे चकवा देऊन महाराष्ट्राचा थकवा नक्कीच घालवणार आहे हा शो, एवढं तरी नक्कीच. बरं, यंदाच्या घरात ना खूप रहस्यमयी दार आहेत, आता आपण स्टेजवर पण पाहतोय, ती दारं नक्की सरप्राईज देतील की धक्का देणार आहे, तुम्ही काय सांगाल? म्हणजे या वर्षीचे स्पर्धक गेम प्लॅन्स करून येतील, स्ट्रॅटजीज असतील आणि त्यांच्या स्ट्रॅटजीमध्ये काय धक्का पडत असेल? काय
मला वाटतं की कसं आहे की प्रत्येक वेळा एखादा कंटेस्टंट काहीतरी विचार करून येतो की मी आता ही स्ट्रॅटेजी वापरणार आहे, परंतु प्रत्येक दारा पाठीमागे मला असं वाटतं की काही सुखद धक्के असतील, काही जोरदार धक्के पण मिळतील. सरप्राईजेस तर भरपूर असणारच आहेत. दार म्हटले की दारापलीकडे काय आहे याची उत्सुकता जेवढी आपल्याला असेल प्रेक्षक म्हणून, तेवढीच कंटेस्टंट म्हणून त्यांना पण असेल. आणि प्रत्येक दार एकाच दिवशी नाही उघडणार आहे, ते हळूहळू कधी 10व्या दिवसाला हळूहळू धक्के बसणार, पण जोरदार धक्के बसणार.
हळूहळू हळूहळू धक्के बसणार. नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि त्या धक्क्यांवर तुमचा कसा रुबाब दिसणार आहे? तुम्ही मागच्या वेळेपेक्षा अजून जास्त चिडणार आहात की काय होणार की लाड करणार आहात सर?
माझं चिडणं तुमच्यावर अवलंबून आहे. तर मला वाटतं कंटेस्टंट जसे बिहेव करतील तसं आम्हाला डिरेक्ट करावं लागेल. आणि काय आहे की होस्ट म्हणजे तुम्ही कंटेस्टंटच्या जीवनात जास्त इन्व्हॉल्व होऊ शकत नाही, कारण की त्यांचा तो प्रवास त्यांचा असतो, तो प्रवास होस्ट म्हणून तुमचा नसतो. आणि मला वाटतं की करेक्टिव्ह मेजर्स, थोडंफार गायडन्स आणि एकच कम्युनिकेशन आहे कंटेस्टंटमध्ये होस्टमध्ये, त्यामुळे बाहेर काय चालू आहे त्यावेळेस त्याची सगळी माहिती आम्हाला असते. आणि काय आहे की आज फक्त टीव्हीवरचे प्रेक्षक नव्हे तर सोशल मीडियावरती एवढ्या प्रतिक्रिया येतात लोकांच्या, प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव असतो. प्रत्येकाला वाटतं की नाही नाही होस्टनी हा प्रश्न विचारला पाहिजे का, ही बरोबर होती का, हा बरोबर होता, हे हा चुकीचा वागला का, ह्या चुकीच्या वागल्या नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी अनालाइज करून मला वाटतं की एक शोची एक दिशा असते, ती घेऊन पुढे जाण्याचं काम होस्टचं असतं आणि ते आमची क्रिएटिव्ह टीम आणि आम्ही बसून ठरवतो.
नक्कीच नक्कीच. Thank you so much sir, thanks.
Thank you.
आणि आता मी मंचावर आमंत्रित करते Sumanta Bose sir, head entertainment business, Star Plus, Star Bharat and Star Utsav, East and West, Western, Jio Star. Sir please.
Hello sir.
I think a lot of points Ritesh already had said. I just want to make 2 points. The first point that Colors Marathi has won millions of hearts in the last one decade with great storytelling, which is authentic and family driven. Bigg Boss Marathi is one of the most marquee property for us. It has been going on for the last 5 seasons. The last season was spectacular, and I'm very excited with this new season. I'm sure there will be a lot of unexpected thrills, twists and turns with this opening doors and the changing doors that's going to happen. So can I request the AV to be played, please?
आता मी आमंत्रित करते Satish Rajwade sir, executive vice president Marathi cluster and Bigg Boss Marathi शोचे निर्माते, मॅनेजर एशिया एंडमॉल शाईन इंडियाचे फाउंडर आणि ग्रुप CEO mister Deepak Dhar यांना. Please sir.
Hello hello Ritesh sir, इथे नमस्कार. मी नितीन मोरे, लेक्समधून.
नमस्कार.
खरंच खूप भारी वाटले जेव्हा प्रोमो आला, सहावा सीझन येते आणि त्या प्रोमोची जी हवा झाली ती हवा आजपर्यंत आहे आणि आम्हा पत्रकारांमध्ये सुद्धा खरंच एक्साइटमेंट आहे की आता या वर्षी काय नवीन बघायला मिळणार आहे. मला गेल्या वर्षीशी निगडीत एक प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की जेव्हा घरामध्ये वादविवाद होतात किंवा घरामध्ये जेव्हा कोणत्याही कारणावरून भांडणं वगैरे होतात तेव्हा त्या घराचं वातावरण बिघडतंच, पण कधी कधी त्या शोचे होस्ट म्हणून तुम्ही होतात आणि तुमचं सुद्धा कधी कधी पारा चढतो. तर या सगळ्या गोष्टीला या वर्षी जर असं काही घडलं तर riteishdeshmukh कशा पद्धतीने हँडल करतात?
काय ना की काही काही रिॲक्शन्स इम्पल्सिव्ह असतात. असा विचार करू शकत नाही आपण की प्रत्येक वेळा पारा चढणार आहे, त्या आठवड्यात काय घडलं आहे, नेमकी त्याचं कसं रिॲक्शन झालं आहे. आणि काही काही गोष्टी खरं म्हणजे मला पर्सनली न घेता मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या पर्स्पेक्टिव्हमधून मी घेतो. आमची टीम सुद्धा तसं विचार करते की बाबा लोक काय विचार करतात, लोकांचे काय प्रश्न असतील. असं नेहमी असू शकत नाही की हे सगळे प्रश्न माझे स्वतःचे आहेत. पण बऱ्याच वेळा असं असतं की त्यावेळेस महाराष्ट्र काय विचार करतोय, रिॲक्शन्स काय येत आहेत आणि काय प्रश्न विचारले पाहिजेत. पण नेहमीच असं होत नाही. कधी कधी इम्प्रॉम्प्टू माझ्या मनातल्या काही गोष्टी असतील त्या सुद्धा त्यावेळेस निघतात तिथे आणि त्या काही म्हणजे सुखद असतील, काही रागात पण असू शकतात, पण ते मी आता असं सांगू शकणार नाही की मी कसं रिॲक्ट करेन, कारण की त्यावेळेस पण मी प्लॅन करून गेलो होतो. ह्या सीझनमध्ये सुद्धा मी प्लॅन करून जाणार नाही.
Thank you, thank you. अजून एक प्रश्न आहे सर.
जी
गेल्या वर्षी काही स्पर्धकांनी आपलं स्वतःचं नाव व्हावं किंवा टीव्हीवर आपण दिसावं म्हणून त्यांच्यापेक्षा सिनियर कलाकारांना किंवा त्यांच्यापेक्षा सिनियर कंटेस्टंटला त्यांचा अपमान सुद्धा केला. पण या सगळ्या सिच्युएशन जर या वर्षी सुद्धा अशी घडली किंवा असा एखादा काही प्रसंग आला की ज्याच्यामुळे खूपच विचित्र आम्हाला बघायला वाटेल किंवा टीव्हीवर दिसेल, तर या गोष्टीकडे riteishdeshmukh होस्ट म्हणून कशा पद्धतीने?
मला ते जसं गेल्या वर्षी रिॲक्शन्स होत्या, काही काही गोष्टी असतात ज्या प्रत्येक व्यक्तीची जी मर्यादा असते ती राखण्याचा प्रयत्न होस्ट म्हणून सुद्धा आणि चॅनल म्हणून सुद्धा आणि शो म्हणून सुद्धा ते आम्ही राखण्याचा नक्कीच प्रयत्न आणि प्रयास केला आहोत.
अजून कोणी?
सर, वृषाली काणे, सेलिब्रिटी कट्टामधून. तुम्हाला जर bigg boss मराठीच्या घरामध्ये एक आठवडा राहायची संधी मिळाली तर तुमचा गेम प्लॅन कसा असणार आहे? आणि अजून एक प्रश्न आहे, bigg boss सीझन 6 मध्ये कंटेस्टंटसाठी शॉकिंग फॅक्टर कोणता असणार आहे?
शॉकिंग फॅक्टर जर मी आत्ता सांगितलं तर ते कंटेस्टंट प्रिपेअर होऊन जातील, म्हणून तो शॉकिंग फॅक्टर जो आहे तो त्या आठवड्यात त्यावेळेसच तुम्हाला कळेल आणि शॉकिंग फॅक्टर्स नक्कीच आहेत. आणि तुमचा पहिला प्रश्न होता की बिग बॉसमध्ये जर एक आठवडा मला राहायची संधी मिळेल,
संधी मिळाली तर तुमचा गेम प्लॅन कसा असणार आहे?
तो होस्ट बघून मी ठरवेन.
वा सर, वा.
Thank you.
Good answer.
Ritesh sir, इथे भाग्यश्री, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनकडून. सध्या निवडणूक आणि राजकारणाचे वारे आहेत आपल्या इथे, तर कोणत्या नेत्याला बिग बॉस मराठीचं तिकीट मिळालं का यावर्षी? हो किंवा नाही?
ज्यांना पार्टीचे तिकीट मिळाले नाही त्यांना बहुतेक तिकीट मिळाले.
आणि बिग बॉसच्या घराचा कोणाला मिळालंय? हो की नाही?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मला अजून त्याची माहिती नाही, पण समजा जर पार्टीचं तिकीट मिळालं नसेल तर इथं पण मिळू शकतं का नाही ते पण माहित नाही.
हे सर जास्त कठीण आहे, इथलं तिकीट मिळवणं जास्त कठीण आहे.
Thank you.
Thank you Bharat.
नमस्कार सर, श्रावणी विलास मुकेशनी, मराठी वर्ल्ड एंटरटेनमेंटकडून.
नमस्कार.
मला विचारायचं आहे की मराठी प्रेक्षक बिग बॉसला फक्त शो म्हणून नाही तर भावना म्हणून बघतायत. या प्रेक्षकांच्या अपेक्षांचं ओझं होस्ट म्हणून तुम्हाला कधी जाणवलंय का? आणि बिग बॉस मराठीमुळे तुमचं आणि प्रेक्षकांचं एक नवीन नातं निर्माण झालंय, त्या बाबतीत काय बोलाल?
आता ना मी माझे मुलं फुटबॉल खेळायला जातात शनिवार रविवार टॉमरिन्समध्ये, आणि मी जेव्हा जातो तर लहान मुलांना मला bigg boss म्हणून म्हणतात. माझं नाव सुद्धा माहिती नसतं त्यांना, Bigg Boss Bigg Boss Bigg Boss. तर कुठेतरी वाटतं की एक नवीन ओळख ह्या शोनी सुद्धा मला दिलेली आहे, त्यासाठी मी या शोचा अत्यंत आभारी आहे. आणि दुसरा प्रश्न काय होता तुमचा?
तुमचं आणि प्रेक्षकांचं एक वेगळं नातं निर्माण झालंय, त्या बाबतीत तुम्ही काय बोलाल?
नाही, तेच अपेक्षांचं ओझं तुम्ही असं म्हणाला होता. तर प्रत्येक शो नंतर ना असे बरेचसे ऑनलाईनवर लाईव्ह रिव्ह्यूज करतात आणि कधी कधी मला वाटतं की हा तर माझ्यापेक्षा चांगला करतो रिव्ह्यू, कारण ते एवढे इन्वॉल्ड असतात. तुम्ही म्हणाल की भावना आहे, हे एक इमोशन आहे आणि त्याच इमोशनमुळे बरेचसे लोक जे आहेत ते एवढे इमोशनली इन्व्हेस्टेड असतात. आणि मला वाटतं की ते ह्या शोची एक विक्ट्री आहे की प्रत्येक प्रेक्षकाला इमोशनली ते इन्व्हॉल्व करून घेतात. प्रत्येकाला वाटतं की माझं एक म्हणणं आहे, मला हे सांगायचं, ही व्यक्ती मला आवडली नाही किंवा हा व्यक्ती व्यवस्थित. आणि दर दिवशी शो संपला की त्यांचं ते लाईव्ह सुरू होतं लगेच आणि त्यांचे रिॲक्शन पाहायला मला फार आवडतं. असं नाही की प्रत्येक वेळा मला वाटतं की मी हा प्रश्न उचलणार आहे, परंतु बऱ्याच वेळा गेल्या वर्षी असं झालेलं आहे की काही काही त्यांचे जे पॉईंट्स मला वाटतं ते इम्पॉर्टंट आहेत ते आम्ही इन्कॉर्पोरेट केलेले आहेत. तर आमच्या शोमध्ये आम्ही जे आहे फक्त आम्हाला जे सांगायचं त्याचाच विचार करत नाही, परंतु प्रेक्षकांना काय म्हणायचं आहे, त्यांचे काय मुद्दे आहेत ते पण कधी कधी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार रितेश सर, प्रेरणा, सकाळ डिजिटल साम टीव्ही मधनं.
नमस्कार.
प्रोमो बघून उत्सुकता अर्थात वाढली आम्हा सगळ्यांचीच आणि bigg boss सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळे उत्सुक आहोत हा सीझन देखील बघण्यासाठी. माझं म्हणणं आहे की तुम्ही आणि सलमान भाऊ जेव्हा केव्हा एकत्र येतात, संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावतात. यंदाच्या सीझनमध्ये सलमान भाऊ येण्याची शक्यता आहे का? तुम्ही त्यांना घेऊन येणार?
ते आले तर चांगलंच आहे आणि ते येतील अशी अपेक्षाही आहे. पण मला असं वाटतं की सलमान भाऊने त्यांचा सीझन पूर्ण केलेला आहे आणि या सीझनची सुरुवात सुद्धा त्यांच्या शोच्या फिनालेमध्ये झालेली आहे. म्हणून त्यांचा पाठिंबा, साथ, प्रेम, आशीर्वाद हे नेहमीच माझ्याबरोबर आणि bigg boss सीझन बरोबर असणार आहे.
Thank you. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का?
मग त्यांना माईक कळला? माईक आहे तुमच्याकडे?
Hi Ritesh, Kiran from Amar Ujala.
नमस्कार.
Ritesh, कई सारे reality shows including Bigg Boss में सेलिब्रिटी कपल पार्टिसिपेट करते हैं, तो कभी आपको और जेनेलिया को मौका मिले, फिर चाहे बिग बॉस में हो आने वाले समय में या फिर कोई रियलिटी शो में एक साथ अपनी लव केमिस्ट्री, अपना equation as a reality couple कभी दिखाना चाहेंगे या कभी मौका मिले तो करना चाहेंगे?
अगर उनके पास बजट हो तो ज़रूर।
इक्वेशन की बात करें कपल की, तो किस तरह की बातें हैं जो आपको लगता है कि स्क्रीन पे दिखा सकते हैं और स्क्रीन पे नहीं दिखाना चाहिए?
मैं सवाल नहीं समझा, कौन से कपल के क्या करेंगे?
अगर कपल कोई रियलिटी शो में पार्टिसिपेट करते हैं तो आपको लगता है कि हर बातें जो है वो स्क्रीन पे दिखाना वैल्यूएबल है या कुछ चीज़ों को एक्सप्लेन किया करना चाहिए?
जी जी नहीं, मुझे ऐसा लगता है कि ये हमारी ये धारणा होती है कि जो हो रहा है वो सारी चीज़ें दिखाई जा रही है। बहुत सारी चीज़ें होती है जो नहीं दिखाते और अनफॉर्चुनेटली वो बातें ऑडियंस तक पहुंचती नहीं है, इसलिए ऑडियंसेस उन्हें अप्रिशिएट नहीं कर पाते। पर जब कभी भी कोई कपल टीवी पर जाते हैं तो उन्हें मुझे लगता है कि पता होता है कि what are the things that dealing with. तो बहुत सारी चीज़ें होती है जो नहीं पता बोलना चाहते, और बहुत सारी चीज़ें होती है जो जताना चाहते हैं, बोलना चाहते हैं, इसलिए वो शो पर दिखाई देता है। But I think we need to really give it to the channels also for lot of things, and I am privy to it कि जो चीज़ें वो नहीं दिखाते, पता है कि ये टीआरपी लगेगी, पता है एक्साइटिंग है, शॉकिंग है, पर कई बार मॉरली करेक्ट चीज़ें भी हमें ये बताती है कि ये नहीं दिखाना चाहिए, आगे नहीं जाना चाहिए।
रिस्पेक्ट.
एब्सोल्युटली, हमें लगता है कि चैनल शायद पर्सनल चीज़ों के बारे में रिस्पेक्ट नहीं करती है और एक्सप्लॉइट करना चाहती है, ऐसा नहीं होता। बहुत सारी चीज़ें हैं, जब आपको पता चलेगी बोलेगा अरे ये हुआ था, ये दिखाया नहीं। हाँ, लेकिन कभी कभी it's not only about contestants, I think the channel and the show also thinks about the families back home, माता पिता, भाई बहन, ये सिर्फ कपल जब आते हैं तो उनकी बात नहीं होती, तो मुझे लगता है दोनों के परिवारों की बातें होती है। तो we really look into how this is going to affect the families. It's not only about those two people. उनके बच्चे होंगे जो स्कूल में जाएंगे तो क्या होगा, ये सारी रिस्पॉन्सिबिलिटी लेकर ये शो चलता है। सिर्फ इसलिए नहीं चलता कि कोई भी शॉकिंग चीज़ें दिखानी है टीआरपी के लिए।
बिग बॉस मराठीचा हा 6वा सीझन आता 11 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर यामध्ये कोण कोण स्पर्धक सहभागी झाले आहेत हे मात्र अद्याप तरी गुलदस्त्यातच ठेवण्यात आलंय.